नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची आणखी एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती, महत्त्वाचा शासन निर्णय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तर मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे, राज्य शासनाकडून राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आलेली होती. आनंदाचा एक जी आर आलेला होता आणि त्यामध्ये आपणाला आपला जो महागाई भत्ता आहे तो चार टक्के वाढून आता पन्नास टक्के झालेला आहे. तर मित्रांनो, अगोदर छेचाळीस टक्के होता, आता तो पन्नास टक्के झालेला आहे. चार टक्के त्यामध्ये वाढ झालेली आहे. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता तो पन्नास टक्के भत्ता झाल्यामुळे आपला जो घरभाडे भत्ता आहे म्हणजे एच आर ए तो सुद्धा आता नऊ वरून दहा टक्के होणार आहे, कारण तसा तो नियम आहे. तर मित्रांनो, या संदर्भात शासनाकडून एक महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. तर त्या शासन निर्णयाची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी असणार आहे. चार टक्के महागाई भत्ता वाढीसोबत घरभाडे भत्ता सुद्धा वाढणार आहे. शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया.
शैक्षणिक ऑनलाईन कामाचे तसेच इतर टेक्निकल व्हिडिओ बघण्यासाठी आजच माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला असलेली बेल आयकॉन दाबा, तिथे ऑल हा पर्याय सिलेक्ट करा, जेणेकरून मी टाकलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वात अगोदर प्राप्त होईल. तसेच व्हिडिओला लाईक व शेअर सुद्धा करा.
तर मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये काल जो शासनाकडून जी आर आलेला होता त्या जी आरनुसार आपणाला आता जो आपला महागाई भत्ता आहे तो चार टक्के वाढून पन्नास टक्के झालेला आहे. म्हणजे अगोदर छेचाळीस टक्के होता, आता चार टक्के वाढ झाली आणि पन्नास टक्के झालेला आहे. तर मित्रांनो, आता पन्नास टक्के झाल्यामुळे आपला जो एच आर ए आहे म्हणजे घरभाडे भत्ता जो आहे त्यामध्ये आपोआप वाढ होणार आहे. तर त्या संदर्भात जो जी आर होता दोन हजार एकोणवीसचा तो जी आर आपण सविस्तरपणे इथे बघू, त्यावरून आपल्याला ते सर्व लक्षात येणार आहे काय नियम आहे. तर तर बघा, हा जो जी आर आहे हा दोन हजार एकोणवीसचा जी आर आहे. राज्य शासकीय कर्मचारी व इतरांना सुधारित दर दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचा हा शासन निर्णय आहे. तर बघा, याची माहिती आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण. तर शासन निर्णय काय म्हणतो, शासन असे आदेश देत आहे की राज्य शासकीय कर्मचारी व इतर पात्र कर्मचारी यांना घरभाडे भत्ता मंजूर करण्यासाठी शहराचे गावाचे शासन निर्णय वित्त विभाग दिनांक सोळा बारा दोन हजार सोळा अन्वये यापूर्वीच पुनर्वर्गीकरण करण्यात आलेले आहे. सदर बनवलेले सुधारित वर्गीकरण विचारात घेऊन संबंधित शहरांना गावांना त्यांच्यासमोर स्तंभ चारमध्ये दर्शवल्यानुसार सातव्या वेतन आयोगातील सुधारित वेतन श्रेणीच्या आधारे सुधारित दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्यात यावा. तर बघा, हे आदेश दिनांक एक एक दोन हजार एकोणीस पासून अंमलात येतील. तर बघा, इथे एक तक्ता दिलेला आहे. यामध्ये अनुक्रमांक, शहराच्या गावाचे वर्गीकरण, घरभाडे भत्त्याचे विद्यमान दर, मूळ वेतनाची टक्केवारी, घरभाडे भत्त्याचे सुधारित दर, वेतनाची टक्केवारी. तर बघा, एक जे श वर्गीकरण आहे त्यामध्ये ए एक्स वाय झेड अशा पद्धतीचं आहे. तर एक्समध्ये बघा, घर विद्यमान दर जो आहे तो तीस टक्के आहे आणि घर घरभाडे सुधारित दर जो आहे तो चोवीस टक्के आहे. वायमध्ये वीस टक्के, इकडे सोळा टक्के आणि झेडमध्ये दहा टक्के आणि आठ टक्के. तर बघा, याचा आता संपूर्ण तपशील आपण इथे बघणार आहोत. तथापि एक्स वाय झेड वर्गीकृत शहरांना अनुक्रमे किमान पाच हजार चारशे, तीन हजार सहाशे, एक हजार आठशे इतका घरभाडे भत्ता अनुज्ञेय राहील. ज्यावेळी सातव्या वेतन आयोगानुसार अनुज्ञेय केलेला महागाई भत्ता हा पंचवीस टक्क्यांनी मर्यादा ओलांडेल त्यावेळी वरीलप्रमाणे वर्गीकृत शहरांना अनुक्रमे सत्तावीस, अठरा आणि नऊ टक्के दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्यात यावा. तसेच ज्यावेळी सातव्या वेतन आयोगानुसार मिळणारी महागाई भत्त्याची रक्कम ही पन्नास टक्के पन्नास टक्क्यापेक्षा अधिक होईल, हे बघा, पन्नास टक्क्यापेक्षा अधिक होईल त्यावेळी वरीलप्रमाणे वर्गीकृत शहरांना अनुक्रमे तीस, वीस, दहा टक्के अशा वाढीव दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्यात यावा. तर बघा मित्रांनो, आता आपला जो महागाई भत्ता आहे तो पन्नास टक्के झालेला आहे, चार टक्के वाढ झालेली आहे कालच्या जी आरनुसार. तर आता आपला जो एच आर ए आहे म्हणजे घरभाडे भत्ता जो आहे तो नऊ वरून दहा टक्के आपोआपच होणार आहे. तर हा नियम आहे मित्रांनो सरकारी. तर बघा, सुधारित दराने घरभाडे भत्त्याची परिगणना करण्यासाठी मूळ वेतनामध्ये विशेष वेतन इत्यादी सारख्या वेतनाचा समावेश नसेल. घरभाडे भत्त्याच्या अनुज्ञेबाबतीत विद्यमान आदेशातील इतर सर्व तरतुदी व अटी जशाच्या तशा लागू राहतील. शासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत या आदेशाची परिणामी होणारी घरभाडेवरील वाढीव खर्च, त्याचे वेतन भत्ते या संबंधीचा खर्च ज्या संबंधित लेखा शीर्षकाखाली खर्ची टाकण्यात येतो त्याच लेखा शीर्षकाखाली खर्ची टाकण्यात यावा. तर हे संपूर्ण जे नियम आहे ते इथे दिलेले आहे. तर बघा, स्थानिक पूरक भत्ता व वाहतूक भत्ता हे दोन्ही भत्ते सहाव्या वेतन आयोगाच्या कालावधीत ज्या दराने अदा करण्यात येतील त्या दराने अदा करण्यात येतील. हे आदेश दिनांक एक एक दोन हजार एकोणीसपासून अंमलात आले आहेत असे समजण्यात यावे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला असून याचा संकेतांक आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षाक्षरी करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राच्या राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने भा ज गाडेकर, उपसचिव, वित्त विभाग. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो जी आर होता तेव्हा निघालेला होता, यामध्ये स्पष्ट असा उल्लेख केलेला होता की ज्या वेळेस महागाई भत्त्याची जी रक्कम आहे ते पन्नास टक्क्यापेक्षा अधिक होईल त्यावेळेस आपला जो घरभाडे भत्ता आहे तो आपोआपच दहा टक्के होणार आहे नियमानुसार. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आता आपला जो महागाई भत्ता आहे तो पन्नास टक्के झालेला आहे. याचा अर्थ असा की आता आपणाला जो मिळणारा घरभाडे आहे ग्रामीण भागाचा तो आपल्याला दहा टक्के होणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती असणार आहे. म्हणजे मित्रांनो, आता आपला डबल ध धमाका होणार आहे शासकीय कर्मचाऱ्यांचा, कारण महागाई भत्तामध्ये वाढ होणार आहे आणि सोबतच आपला जो घरभाडे भत्ता आहे तो सुद्धा वाढणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. मित्रांनो, या जी आरची लिंकसुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे, तिथे जाऊन आपण डाउनलोड करून घेऊ शकता. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी, नवनवीन शिक्षण विभागाच्या अपडेट जाणून घेण्यासाठी माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.